सर्व e shram धारकांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा तर कशा पद्धतीने चेक करायचं आहे, तर e shram तुम्हाला इथे दिसेल, तर गो टू मेन पेज या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर आता सर्व e shram धारकांच्या खात्यामध्ये जे काही पैसे इथं जमा झालेले आहे, तुमच्या कोणत्या खात्यामध्ये इथं पैसे आलेले आहेत तर ते कशा पद्धतीने पाहायचं आहे व तुमच्या खात्यामध्ये पैसे आले की नाही यावरती सुद्धा डिटेलमध्ये माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. सर्वप्रथम ज्यांनी कोणी e shram card काढले नसेल तर इथून तुम्हाला न्यू रजिस्ट्रेशनवरती क्लिक करून तुम्ही तुमचं e shram card इथून बनवून घ्यायचं आहे. तर ज्यांनी कोणी काढलं होतं तर चुकीच्या पद्धतीने माहिती भरली होती त्यांनी इथं अपडेट करून इथं घ्यायचं आहे. तर इथं पर मंथ 3000 रुपये जे की मानधन तुम्हाला इथं या योजनेच्या अंतर्गत मिळणार आहे. तर जे की आतापर्यंत e shram card इथं बनलेले आहेत तर किती बनलेले आहेत ते तुम्हाला इथं दाखवलेले आहे, जे की आकडा आहे. त्यानंतर तुम्हाला सर्व डिटेलमध्ये माहिती जेव्हा याची जी काही ॲप्लिकेशनसुद्धा इथं आलेली आहे. त्यानंतर जे काही आता याबद्दल आपण माहिती पाहणार आहे. सर्वप्रथम आता ज्यांनी e shram card काढलेलं आहे तर त्यांनी लॉग इन ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर कॅप्चा टाकून सेंड OTPवरती क्लिक करून तुम्ही तुमची राहिलेली माहिती चेक करता येणार आहे. त्यानंतर दुसरी टॅब इथं ओपन करून घ्या. त्यानंतर इथं टाकायचं आहे PFMS सर्चवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपण या पोर्टलवरती आता इथं आलेलो आहोत. त्यानंतर अशा प्रकारचं आपल्याला जे की दाखवलेलं आहे तर इथं आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर यामध्ये भरपूर ऑप्शन तुम्हाला पेमेंटचे इथं दिसतील, बँकेचं ऑप्शन दिसेल. त्यानंतर इथं तुम्हाला क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला जे काही फायनान्शियलचं विचारण्यात येईल. त्यानंतर आपल्याला इथं युअर पेमेंटवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. तर आपण युअर पेमेंटवरती आपण क्लिक करणार आहे. क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला लाईव्ह दाखवणार आहे मी. तर इथं तुम्हाला तुमचा बँकेचं नाव जे काही फर्स्ट जे काही 5 चार्टर्स म्हणजे जे काही टाकायचे आहे. तर फॉर एक्झाम्पल आपण स्टेट बँक असेल तर STATE करू. तर त्याच्याशी रिलेटेड जे काही बँक आहे त्याची लिस्ट तुमच्यासमोर इथं ओपन होईल. स्टेट जे काही ज्या ज्यामध्ये नाव आहे स्टेट आपण टाकू बँक. तर इथं आलेला स्टेट बँक ऑफ इंडिया. तर तुमची ज्याकडे पोस्टाची बँक असेल तर इथं इंडियन, तर इथं खाली बँकेचे नाव तुम्हाला इथं येऊन जाईल. तर आपले जे काही स्टेट बँक आहे, सेंट्रल बँक असेल तर सेंट्रल बँक इथं सिलेक्ट करा. तर आपले स्टेट बँक ऑफ इंडिया, तर स्टेट बँक ऑफ इंडिया आपण इथं सिलेक्ट करणार आहे. त्यानंतर अकाउंट नंबर, दोन वेळेस अकाउंट नंबर इथं टाकायचा आहे, पहिल्यांदा आणि दुसऱ्यांदा. त्यानंतर हा जो कॅप्चा आहे, कॅप्चा बरेच वेळा घेत नाही, तर कॅप्चा तुम्ही व्यवस्थित इथं टाकायचा आहे. कॅप्चा जे आपण इथं एंटर करून घेऊया.
कॅप्चा इथं टाकलेला आहे. त्यानंतर सेंड OTP यावरती क्लिक केल्यानंतर तुमच्या मोबाईलवरती एक SMS येईल, जे की बँक पासबुकला तुमचा मोबाईल नंबर दिलेला आहे. तर आपण इथं आता दोनदा अकाउंट नंबर टाकून घेऊ. त्यानंतर सेंड OTPवरती क्लिक करायचं आहे. तर इथं OTP जे इथं सेंड झालेला आहे, जे की आपल्याला इथं दाखवल्याप्रमाणे तुमचा कोणता मोबाईल नंबर इथं जे की प्रायव्हसीसाठी इथं हे केलेलं आहे त्यांनी. तर इथं OTP आपल्याला इथं टाकायचं आहे आता. तर इथं OTP टाकल्यानंतर इथं तुम्हाला व्हेरीफाय या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर OTPसाठी थोडा वेळ लागेल. तर इथं OTP आल्यानंतर इथं OTP 2 मिनिटाच्या आत जर आलेला नाही तर तुम्हाला इथं रिसेंट OTPचं एक ऑप्शन येणार आहे. पुन्हा रिसेंट करून तुम्ही इथं OTP टाकून व्हेरीफायवरती क्लिक केल्यानंतर तुमच्याला तिथं दाखवेल की कोणती बँक आहे, किती रुपये जमा झालेले आहे, कोणत्या तारखेला झालेले आहे. तर इथं तुम्हाला अमाऊंट दाखवेल. अमाऊंट दाखवल्यानंतर इथं तुम्हाला सक्सेसफुली दाखवेल. तर अशा पद्धतीने तुम्ही चेक करू शकता. तर आता हे जे पैसे आहेत ते खात्यामध्ये जमा झाले की नाही, तर बरेच मेसेज इथं व्हायरल होत आहेत पण अशा प्रकारचे. तर हे जे पैसे आहेत ते तुम्हाला दुसऱ्या याचे जमा झालेले आहे. कोणत्याही e shram कार्डचे पैसे इथं आता जमा झालेले नाही. तर सर्वांनी याची नोंद घ्यायची आहे. जसं की त्याबद्दल अपडेट येईल तर सर्वात पहिले आपल्या चॅनलला अपडेट मिळेल. तर कोणीही अफवावर लक्ष ठेवू नये. जे की तुम्हाला अशा पद्धतीने तुम्हाला चेक करायला सांगत आहे की श्रम कार्डचे तुमच्या खात्यामध्ये अशा पद्धतीने पैसे जमा झालेले आहे, लगेच चेक करा. तर आपल्या महाराष्ट्रामध्ये हे जे जे काही पैसे आहेत ते आतापर्यंत काही इथं जमा झालेले नाही. तर त्याबद्दल जे काही लेटेस्ट अपडेट येईल तर सर्वात पहिले आपल्या चॅनलला अपडेट मिळेल. तर अशाच प्रकारचे अपडेट्स आणि नवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.